सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
सिन्नर शहरातून एक इसमास देशी बनावटीचे पिस्तूलसह अटक करण्यात आली आहे. देशी बनावटीचे पिस्टल व दोन जिवंत काडतुसे जप्त करण्यास स्थानिक गुन्हे शाखेला यश आलंय. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवणं तसेच सर्व प्रकारच्या अवैध धंद्यांचे समूळ उच्चाटन करण्यासाठी Nashik ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या आदेशानुसार जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यांनी ही कारवाई करण्यात येते आहे. त्याच अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं सिन्नर शहरातील आणखी एका इसमावर अवैध शस्त्र बाळगल्याप्रकरणी कारवाई केली आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार सिन्नर शहरातील डुबे रोडवर हॉटेल रुद्रा परिसरात एक इसम दहशत पसरवण्याच्या उद्देशानं अवैधरित्या देशी बनावटीचे पिस्टल बाळगताना दिसून आला. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखा पथकानं सिन्नर ते डुबेरे रोडवर हॉटेल रुद्रा परिसरात सापळा रचून संशयित नावे ज्ञानेश्वर उर्फ निलेश शिंदे याला ताब्यात घेतलंय. याचा पाठलाग करत पोलिसांनी त्याला ताब्यात घेतल्याची माहिती समोर येते. सदर इसमाची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे एक देशी बनावटीचं पिस्टल व दोन जिवंत काडतुसे मिळून आली आहे. सदर संशयित आरोपी हा विना परवाना बेकायदेशीररित्या घातक अग्निशस्त्र बाळगताना दिसून आलाय. त्याच्याविरुद्ध सिन्नर पोलीस स्टेशन येथे गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय. जागर जनस्थानसाठी कैलास नवले, सिन्नर.